Sitaphal rabdi. ही रबडी एकदम पटकन होते आणि रेसिपीसुद्धा करायला एकदम साधी, सोपी आणि सरळ आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सीताफळ रबडीसाठी सगळ्यात आधी आपल्याला सीताफळाचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी मी पिकलेली सीताफळं अशी फोडून घेतलेली आहेत आणि एका बाउलवर मी दाखवते त्या पद्धतीने अशी चाळण ठेवायची आणि तो सीताफळाचा जो पल्प आहे तो चमच्याने काढून घ्यायचा आहे. सीताफळाचा पल्प काढून घ्यायचा आहे आणि चमच्याने अशी ही गरं आहेत ती अशी प्रेस करून घ्यायची आहेत. सीताफळ पिकलेलं असल्यामुळे चाळणीतून ते इझिली गर हा खाली पडतो. ही गर काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे. बघू शकता हळूहळू गर हा खाली पडतोय. अशाच प्रकारे पल्प हा चाळणीतून खाली पडतो आणि बिया थोड्याफार चाळणीत राहतात, त्या आपण नंतर काढून घ्यायच्या. अशाच प्रकारे सगळ्या सीताफळांचा पल्प काढून घेते. सीताफळाचा पल्प हा आता तयार आहे. हा आता मी बाजूला काढून ठेवते. आता आपल्याला रबडीसाठी दूध हे आटवून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध एका पसरट कढईमध्ये ओतून घेते आणि हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे दूध आता आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे आणि हे मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे साय ही खाली किंवा आजूबाजूला भांड्याला चिकटणार नाही. बघू शकता दूध हे आता एकदम पातळ आहे. दूध आता आपलं हे गरम झालंय. आता यामध्ये घालायचे मिल्क पावडर, म्हणजे दुधाला थिकनेस चांगली येते. इथे मी अर्धा लिटर दुधासाठी 1/4 कप मिल्क पावडर घेते. मिल्क पावडर घातल्यामुळे दूध आपल्याला एकदम जास्त आटवायची गरज पडत नाही. व्यवस्थित दूध हे दाटसर होतं आणि चव सुद्धा एकदम छान होते. बघू शकता मिल्क पावडर ही आपोआप दुधात विरघळली. सगळे मिक्स करून घ्यायचे.
मिल्क पावडर ही दुधात पूर्णपणे मिक्स झाली की यामध्ये घालायची चवीप्रमाणे साखर. इथे मी अर्धा कपपेक्षा सुद्धा कमीच साखर घेतली. आता हे दूध आपल्याला सतत चमच्याने हलवून 5 ते 10 मिनिटं उकळवून घ्यायचंय. बघू शकता दूध आता आधीपेक्षा जरासं दाटसर झालंय. आपण जेव्हा दूध चमच्याने हलवू ना तेव्हा असं भांड्याला बाजूने चिकटलेली साय सुद्धा काढून घ्यायची. दूध आता बघा व्यवस्थित आटलं गेलेलं आहे. आणखी 1 मिनिटभर उकळवून गॅस बंद करायचा आहे. दूध आता बऱ्यापैकी आटलं गेले, बघू शकता दाटसर झालेलं आहे. हे जसं थंड होईल तसं ते अजून दाटसर होणार. आता यापेक्षा जर अजून दाट तुम्हाला हवं असेल तर अजून दूध हे आटवू शकता. मला जशी हवी तशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करणार आहे आणि दूध हे एकदम थंड करून घेणार आहे.
तर बघू शकता दूध आता थंड झालंय, एकदम पण थंड नाही झालंय, हलकं कोमट आहे. आता जी बाजूने चिकटलेली जी साय आहे ती चमच्याने काढून घेते आधी. तर आपल्या सीताफळ रबडीसाठी जे दूध आहे ते तयार आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो सीताफळाचा पल्प. दूध एकदम गरम गरम असताना सीताफळाचा पल्प नाही घालायचा. दूध थंड झाल्यावर किंवा हलकं कोमट असतानाच हा पल्प घालायचा. आता हा पल्प या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा सगळा. पल्प सगळा मिक्स करून झाला की यामध्ये घालायची थोडीशी वेलची पूड आणि ही रबडी सगळी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून द्यायची आणि त्यानंतर एकदम चिल्ड रबडी सर्व करायची. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने sitaphal rabadi तयार. तुम्ही सुद्धा या रेसिपीला नक्की ट्राय करा आणि कशी होते हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.